हिवाळ्याच्या दिवसामध्ये मस्त गरमागरम खाण्यासाठी Rajasthani Dal churma bati मस्त लागते खायला आणि बनवायलाही अतिशय सोपा पदार्थ आहे हा. आपल्याला असं वाटतं की खूप अवघड आहे, आपल्याला नाही जमणार, पण काही अवघड नाही आहे. अतिशय सोपा पदार्थ दाल बाटी आहे हा. कुठल्याही प्रकारचं साहित्य आपल्याला बाहेरून अजिबात आणावं लागत नाही. घरच्या साहित्यामध्ये मस्त खमंग अशी ही दाल आणि बाटी तयार होते. तर मस्त खमंग अशी बाटी बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, थोडासा ओवा मी हातावरती चोळून त्याच्यामध्ये घातलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलंय आणि अगदी किंचितसा सोडा टाकलाय. तर इथं तुम्हाला सोडा जर नसेल टाकायचं तर नाही टाकला तरी देखील चालेल, पण सोडा टाकल्यामुळे काय होतं, बाटी जी आहे ना ती मस्त खुशखुशीत तयार होते. आता इथं मी थोडंसं तूप टाकलंय आणि त्या तुपाचं मोहन सगळ्या पिठाला चोळून घेतलं या पद्धतीने. मस्त पिठाचा मुटका तयार होतोय, म्हणजे आपलं मोहन अगदी बरोबर आहे. पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. एकदाच पाणी घालून आपल्याला पीठ मळायचं नाही, कारण आपल्याला थोडंसं घट्टसर पीठ पाहिजे आहे. त्याकरता आपण थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करूनच पीठ मळायचं. तर इथं बघा मस्त घट्टसर पीठ मळून घेतलं आहे मी. आणि आता या पिठाला दहा मिनिटासाठी आपण साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे पीठ मस्त मुरलं जाईल. आता इथं पीठ मुरतोय तोपर्यंत आपण डाळ शिजवून घ्यायची. तर इथं आपल्याला एक वाटी तुरीची डाळ लागणार आहे, अर्धी वाटी मसूरची डाळ, मसूरच्या डाळीपेक्षाही कमी मुगाची डाळ आणि मुगाच्या डाळीपेक्षाही कमी सालटेवाली डाळ. तर ही सालटेची डाळ मुगाचीच आहे. तर या पद्धतीने मी तीन ते चार डाळी घेतल्यात. आता व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले या डाळीला. नंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मीठ, हळद आणि थोडंसं तूप. तूप टाकल्यामुळे डाळीचा स्वाद खूप छान येतो. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मस्त शिट्ट्या काढून घ्यायच्या ते तीन ते चार. आता इथे डाळ शिजते तोपर्यंत आपण बाटी तयार करून घेऊया. तर बाटी तयार करण्यासाठी पीठ देखील मस्त मुरलं आहे आपलं. या पिठाचे आता आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. लहान मोठे आपल्याला आवडेल त्या साईजचे आपण गोळे तयार करून घ्यायचे. इथे मी मीडियम साईजचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती कढई ठेवायची. कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालायचं आहे आपल्याला. तूप थोडंसं मेल्ट झालं की सगळीकडे पसरवून घ्यायचं कढईमध्ये, कारण आपल्याला ह्या ज्या बाट्या आहेत ना कढईमध्ये ठेवून भाजून घ्यायच्या आहेत. त्याकरता कढईमध्ये सगळीकडं तूप पसरवून घ्यायचं, म्हणजे कुठेही कढईला आपली बाटी चिकटली जाणार नाही. एक एक करून सर्व बाट्या या कढईमध्ये ठेवून द्यायच्या आणि ठेवताना थोडासा डिस्टन्स ठेवायचा बाटीमध्ये, नाहीतर एकमेकाला जर बाटी चिकटली तर ती तुटू शकते. तर सगळ्या बाट्या मी कढईमध्ये ठेवल्यात. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटासाठी खालची बाजू भाजून घ्यायची. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं, बाजू पलटवायची आणि दुसऱ्या बाजूने देखील या बाटा भाजून घ्यायच्यात. तर असंच अधूनमधून अलटीपलटी करून सगळ्या बाजूने व्यवस्थित या बाट्या भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून मी बाटी भाजून घेतली. आता पुन्हा एकदा याची बाजू चेंज करून घ्यायची.
असं करतच आपल्याला बाटी भाजून घ्यायची. कुठल्याही बाजूने बाटी कच्ची राहता कामा नये. बाटी भाजताना गॅसची फ्लेम एकदम मंद करूनच बाटी भाजून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ती सगळीकडून भाजली जाते. आता याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, झाकण न ठेवताच बाटी भाजून घ्यायची. तर मंद आचेवरती बाटी भाजते तोपर्यंत आपण डाळीला तडका देऊन घ्यायचं. इथं मी तुपाचा तडका देते. तर तूप टाकले दोन टेबलस्पून कढईमध्ये, नंतर जिरं टाकलं. जिरं तडतडलं की चिरून घेतलेला कांदा टाकलाय. कांद्याला मस्त गोल्डन कलरचं होईपर्यंत परतवून घ्यायचं. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये किसून घेतलेलं आलं टाकायचं आणि आल्याला देखील मस्त परतवायचं. आल्याचा कच्चापणा जाईपर्यंत मी परतवून घेतले. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची टाकायची, नंतर हळद टाकून घ्यायची, तसंच काश्मीरी लाल मिरची पावडर. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दोन मोठे टोमॅटो चिरून घालायचे. टोमॅटोला देखील अगदी सॉफ्ट होईपर्यंत याच्यामध्ये परतवून घ्यायचं. टोमॅटो चांगला शिजलाय, मस्त मऊसर झालाय. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ ॲड करून घ्यायची. तर डाळीला मस्त घोटून घेतलंय बघा. थोडंसं पाणी कमी पडलेलं डाळीमध्ये, म्हणून मी पुन्हा एकदा पाणी टाकलं आणि मस्त डाळ घोटून घेतली. आता ही घोटून घेतलेली डाळ याच्यामध्ये टाकून द्यायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं याला. अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये मी ॲड करणार आहे, कारण या स्टेपला देखील डाळ घट्टच आहे. थोडंसं पाणी ॲड केलं मी, चवीनुसार मीठ देखील टाकलं आणि डाळीला एक उकळी काढून घेतली. मस्त चवीची अगदी टेस्टी ही डाळ तयार झालेली. आणि बाटी पण बघा सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखी भाजली गेली. मस्त खमंग अशी ही बाटी लागते खायला. याच्यावरती पुन्हा एक टेबलस्पून तूप टाकले म्हणजे चांगली चकाकी येते या बाटीला. तर दोन बाट्या मी साईडला काढून घेतल्यात आणि आता त्याच्यात चुरमा बनवून घ्यायचा आहे. तर हा चुरमा देखील खूप भारी लागतो खायला. याचे लाडू देखील आपल्याला बनवता येतात. हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीने लाडू बनवून खायचे, खूप पौष्टिक असतात हे लाडू. आता बघा दोन वाटी साखर मी मिक्सरच्या भांड्यातून दळून घेतली आणि त्याच्यामध्ये ही बाटी टाकून देते. तर तोडून घेतलेल्या दोन बाट्या आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायच्यात आणि मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचे. मस्त पौष्टिक असा चुरमा देखील आपला झालेला आहे तयार. याच्यामध्ये तुम्ही गूळ देखील घालून बनवू शकता, पण इथे मी साखर टाकली. चुरम्यावरती मस्त तूप घालायचं आणि खायचं, एक नंबर लागतो हा चुरमा खायला. अतिशय सोपी आणि तितकीच पौष्टिक अशी चुरमा दालबाटी आपली झाली तयार. मी प्लेटमध्ये काढून घेते. मस्त खमंग अशी टेस्टी डाळ पण सोबत तूप आहे, चटणी आहे आणि चुरमा. प्लेटमध्ये मस्त खमंग अशी बाटी तोडून घ्यायची.
तर खरंच खूप मस्त खुसखुशीत अशी ही बाटी झाली. अगदी आतल्या बाजूने पण मस्त शिजली. आपल्याला लागतील तेवढ्या बाट्या प्लेटमध्ये चुरून घ्यायच्या आणि त्याच्यावरती मस्त खमंग टेस्टी अशी डाळ टाकायची. खूप भारी लागते ही डाळ खायला. थंडीचे दिवस चालू आहेत तर मस्त गरमागरम दाल बाटी तुम्ही बनवून खा. खाताना त्याच्यावरती तुपाची धार टाका आणि मस्त एन्जॉय करा. तर खरंच खूप भारी लागते दाल बाटी खायला. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.